रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. आपण एकादशी दिवशी जर ह्या सेवा केल्या तर अनन्यसाधारण महत्त्व प्रदान होते. त्याचबरोबर आपल्या घरातील पितरांचा दोष असतो तो नाहीसा होतो. सेवा कोणती करायची तर बघा, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र एका दिवशी म्हणजे एकादशी दिवशी पठण 16 वेळा करा. एकादशी दिवशी सेवा म्हणून श्री स्वामी समर्थ परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार पितृदोष निरसन व्हावे म्हणून 700 श्लोकी श्रीमद संक्षिप्त भागवत या ग्रंथाचे पारायण अवश्य करा. पितरांना मुक्ती मिळण्यासाठी श्री सुलभ भागवत ग्रंथ पारायण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा संपुट किंवा पल्लव लावून पारायण केल्यास जन्मजन्मांतरीचे दोष नाहीसे होतात. तसेच पितरांचे आशीर्वाद मिळून हाती घेतलेल्या कामात पूर्णतः यश प्राप्त होते. एकादशी दिवशी प्रत्येकाने दिवसभरात श्री पांडुरंग मंत्र किमान एक तरी माळ जप करावा. श्री वत्समधारम वक्षे मुक्तामाला षडाक्षरम हा मंत्र पांडुरंगाचा आहे. हा मंत्र तुम्ही <clears throat> न चुकता एकादशी दिवशी पठण करा. बरेचसेच प्रश्न असतात बघा, आपल्या मुलांचे लग्न होत नाहीत, काही मुलांचे लग्न झालेत पण मुलं होत नाहीत, अपत्यापासून वंचित. तुम्ही बरेचसेच प्रयत्न करताय, म्हणजे आध्यात्मिक करताय ती करताय, सायन्सकडून पण करताय, तरीही तुम्हाला म्हणजे काही गोष्टींना 15-16 वर्ष लग्नाला झाले तिथं मूल होत नाही. 100% पितरांचा त्रास असतो. तुम्ही जर ह्या सेवा जर करत राहिला तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत फलश्रुती मिळणार, मिळणार, 100% मिळणार. फक्त करून बघा, अनुभव घ्या. कुठलीही सेवा करताना पॉझिटिव्हिटीने करायची, सकारात्मक भावना ज्या गोष्टीला ठेवाल तिथे तुम्हाला निश्चितच प्रचिती येणार. स्वामी महाराज देतात, कारण स्वामी महाराज आहेत, असणार आहेत, कायमस्वरूपी आहेतच. हम गया नहीं जिंदा है हे ब्रीदवाक्य कायम आपल्या डोक्यात फिट राहिलं पाहिजे. सेवा पदोपदी केल्या पाहिजेत. म्हणून परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्याला विविध प्रकारचे तोडगे दिलेले असतात, ते फक्त तुम्ही आत्मसात करत नाही, त्यामुळे तुम्हाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीत मार्गात अडथळे येत राहतात. तर ते अडथळे न येण्यासाठी वारंवार जर या सेवा केल्या तर या सेवा प्राप्ती केल्या तर निश्चितच तुम्हाला याची फलश्रुती मिळून जाईल. तर हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ.